नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. नेहमीच विविध उपक्रम घेणाऱ्या जिल्हा परिषद शाळा शिवाजीनगर बोरगाव तालुका वाळवा या शाळेच्या प्रांगणात घेण्यात आलेल्या बाजारात शिवाजीनगर जिल्हा परिषद शाळा आणि अंगणवाडी क्रमांक 57च्या विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त असा सहभाग घेतलाय. बाल व्यापाऱ्यांनी आणि थेट बाल शेतकऱ्यांनी भाजीपाला, खाऊचे पदार्थ, शैक्षणिक वस्तू, सौंदर्य प्रसाधने आणि इतर वस्तू विक्रीस आणले होते. प्रत्यक्ष अनुभव आणि शाळेतील ज्ञान याचा त्यांनी मेळ घालण्याचा प्रयत्न केलाय. पालक आणि ग्रामस्थ यांनी खरेदीसाठी झुंबड उडवली होती. या बाजारासाठी शिवाजीनगर परिसर, शिंदेमळा, विविध वस्त्या येथून खरेदीसाठी लोक आलेले होते. मान्यवरांच्या हस्ते फीत सोडवून आणि फुगे सोडून या बाजाराचे उद्घाटन करण्यात आले. त्यानंतर सुमारे 15,000ची उलाढाल झाल्याची शक्यता आहे. अशा उपक्रमातून देशाला नव्या दमाचे उद्योगपती मिळू शकतील आणि शेतकऱ्यांना थेट बाजारपेठ मिळू शकते याचा प्रत्यक्ष अनुभव विद्यार्थ्यांना मिळाला आहे. शाळेच्या वाढत्या पटाचा आणि वाढत्या प्रगतीचा आलेख हा निश्चितपणे आम्हाला अभिमानास्पद आहे, असे मत उपस्थित पालकांनी व्यक्त केले आहे. या उपक्रमासाठी लोकनियुक्त सरपंच जितेंद्र पाटील, उपसरपंच सचिन देसाई, मुख्याध्यापक CB Kshirsagar, शिक्षिका स्वाती गायकवाड, शीतल कोळेकर, कमल चव्हाण, गिरीगोसावी मॅडम, पालक व इतर ग्रामस्थ यांचं सहकार्य लाभलंय. Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.
त्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया आपण. नमस्ते. बाजारात येऊन तुम्हाला काय वाटलं, कसं वाटलं ते जरा सांगा.
माईक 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 बोला बोला बोला, व्हिडिओ करा. असू दे हो, प्रतिक्रिया तर द्या. छान वाटलं, काय वाटलं आम्हाला, आमचे विद्यार्थी
ओके, धन्यवाद मॅडम. अजून
यांचे घ्या, ह्या पालकांनी घ्या.
ओके. आमचा बाजार बघून तुम्हाला कसं वाटलं आहे? पालक आम्हाला. ओके, ठीक आहे. अजून
यांचे घ्या.
Laxman Patil, 7 Star News, Ishwarpur.